नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे, कारण मित्रांनो बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून वाढीव अनुदानासाठी आंदोलन केलं जाणार हे ज्यावेळेस जाहीर झालं त्यावेळेस आपण एक व्हिडिओ टाकली होती की राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य सरकार पंधराशे रुपयेवरून एकवीसशे रुपये करणार, कारण त्या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून महायुतीने एक जाहीरनामा प्रसिद्ध केला होता आणि त्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की आम्ही एकवीसशे रुपयाप्रमाणे वाढीव अनुदान देणार, ज्येष्ठ नागरिकांचे अनुदान वाढवणार असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं. परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून हे एकवीसशे रुपये खूप कमी असल्या कारणाने बच्चूभाऊ कडू यांनी आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून सहा हजार रुपये वाढ व्हावी या संदर्भात त्यांनी प्रस्ताव राज्य सरकारच्या बरोबर ठेवलेला आहे किंवा समोर ठेवलेला आहे. अशातच आपल्या सबस्क्रायबर सदस्यांच्या माध्यमातून सुद्धा एक कमेंट्स आलेली आहे आणि ते कमेंट्स मी तुम्हाला या ठिकाणी वाचून दाखवतोय आणि त्यानंतर नेमकं आपण काय केलं पाहिजे किंवा तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी मला सांगायचं आहे. तर कमेंट्स अशी आहे, बच्चू भाऊने बराच प्रयत्न केला पण सरकार एक पाऊल पुढे चालू राहिले, एकवीसशे रुपयेपेक्षा जास्त पेन्शन वाढणार नाही. माझी तो अल्लाकडून प्रार्थना आहे की सहा हजार रुपयेपेक्षा कमी नको, पण सरकार चालबाज आहे. ही एक कमेंट्स आहे. आणि त्यानंतर पुढची कमेंट्स त्यांनीच केलेली आहे की सरकारने चांगला डाव रचला आहे, ते लोकांचे डोक्यात नाही येऊ राहिले. संजय गांधी निराधार anudan yojana आणि लाडकी बहीण योजना हे दोन्हीना संगत म्हणजे एक एकदाच एकवीसशे रुपये महिना करणार होते. मग त्यांच्या लक्षात आलं की दिव्यांग बांधवांनी सहा हजार रुपये महिना वाढी संदर्भात या ठिकाणी मागणी केलेली आहे. मग सरकारने काय केलं तर एक डाव पुढे टाकला, लाडकी बहीणला पंधराशे रुपयेच ठेवले आणि त्या अगोदर म्हणजे त्या आधी दिव्यांगांना एकवीसशे रुपये करणार, नंतर लाडकी बहिणीला एकवीसशे रुपये करणार असे या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून केलं जाणार आहे. आणि त्यांनी हे सुद्धा सांगितलं की ही कमेंट स्क्रीनशॉट मारून ठेवा, हेच होणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने राज्य सरकारच्या माध्यमातून जर एकवीसशे रुपये जर झालं तर हे कितपत योग्य आहे हे सर्वांनी या ठिकाणी कमेंट्स करायचे, कारण एकवीसशे रुपये आपल्याला नकोच आहेत. म्हणजे पंधराशे रुपये ते तरी ठेवा आणि ते नियमित द्या आणि आमच्या थकीत जी रक्कम आहे ती द्या. एकवीसशे रुपये करून तुम्ही खूप मोठं काही करणार नाहीये. त्यामुळे या राज्य सरकारला हात जोडून विनंती असेल या कमेंटच्या माध्यमातून की एकवीसशे रुपये करण्यापेक्षा जे आहे ते राहू द्या आणि जे आमचं थकीत आहे ते आम्हाला द्या. पंधराशे रुपयेवरून तुम्ही एकवीसशे करणार ते एकवीसशे रुपयामध्ये काहीच होणार नाहीये. करायचं असेल तर चार हजार ते सहा हजारपर्यंत करा असं या ठिकाणी आपण म्हणू शकतोय. परंतु मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून जर समजा असं जर चालबाज जर झाली किंवा अशा पद्धतीने एक डाव जर टाकला तर मात्र आपलं या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. आपल्याला लाडकी बहीण योजनेसारखंच जर एकवीसशे रुपये जर दिले तर आपलं खूप मोठं नुकसान होईल, असं होऊ नये यासाठी सरकारला एक चांगली बुद्धी सुचो आणि आपल्याकडून सुद्धा एक हात जोडून विनंती असेल सरकारला की बाबा यावरती चांगला तो निर्णय घ्यावा. पण हे एकवीसशे रुपये होऊ नये यासाठी बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून जे अन्नत्याग उपोषण झालं त्याची आज बैठक आहे. संध्याकाळी सातच्या नंतर दहा वाजेपर्यंत सर्व एक दहा मंत्र्यांच्या सोबत सर्व सचिव, आयुक्त यांच्यासोबत एक मीटिंग होणार आहे आणि त्या मीटिंगमध्ये हा सहा हजार रुपयाचा जो निकाल आहे हा निकाली लागणार आहे. आता ज्यावेळेस हा बैठक होईल किंवा याच्यावर चर्चा होईल त्यावेळेस बच्चूभाऊ कडू कदाचित लगेचच पत्रकार परिषद घेतील आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सरकारची भूमिका स्पष्ट होतील. अनेक लाभार्थ्यांच्या माध्यमातून असं कळलं म्हणजे विचारतात की सर आज आम्हाला वाढीव अनुदान जाहीर होणार का? एक लक्षात ठेवा, जोपर्यंत मीटिंग होत नाही, बैठक होत नाही तोपर्यंत कोणत्याही प्रकारचा निर्णय निघणार नाही. जर बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून जर पत्रकार परिषद जर घेतली तर आपल्याला कळणार आहे की नेमकं कशा पद्धतीने वाढ होणार आहे. पण सरकार जर एकवीसशे रुपयाची चाल जर खेळत असेल तर साफ चुकीचं आहे. माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून हे एकवीसशे रुपयेच्या ऐवजी चार किंवा सहा हजाराचा मधला टप्पा, मधली रक्कम व्हावी यासाठी आज आपण बच्चूभाऊ कडू यांना शुभेच्छा देऊया, त्यांची ताकद वाढवूया. प्रत्येकाने एक कमेंट्स करायची आहे की बच्चूभाऊ यांना खूप खूप शुभेच्छा, बेस्ट ऑफ लक करा, जय प्रहार करा, जय दिव्यांग करा, किंवा बच्चूभाऊ कडू यांना कशा पद्धतीने शुभेच्छा देता येईल त्या शुभेच्छा या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायचं आहे. कारण मित्रांनो त्यांची जर ताकद वाढवली तरच ह्या सगळ्या गोष्टी होणार, अन्यथा होणार नाही. सरकार जर एकवीसशे रुपयाची चाल जर खेळली तर आपलं खूप मोठं नुकसान होणार आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये हे अनुदान कशा पद्धतीने वाढणार यासाठी बच्चूभाऊ कडू यांना ताकद दिली पाहिजे, तरच ह्या सगळ्या गोष्टी होतील, अन्यथा होणार नाही, लक्षात ठेवा. कारण मित्रांनो एकवीसशे रुपये करून सरकार आपली दिशाभूल करेल. का करेल याचा दोन तीन कारणं सुद्धा असू शकतील. सरकारच्या माध्यमातून हे सुद्धा सांगण्यात येईल की बाबा आम्ही थकीत अनुदान देतोय सध्या, पण एकवीसशे रुपये घ्या, किंवा आम्ही सध्या सर शेतकऱ्यांची कर्जमाफी करतोय आणि तुम्ही एकवीसशे रुपये घ्या. अशा अनेक अटी शर्ती बच्चूभाऊ कडू यांच्या समोर ठेवल्या जाऊ शकतात. बच्चूभाऊ कडू त्याबद्दल एक चांगली भूमिका घेतील हे शंभर टक्के खरं आहे. बच्चूभाऊ कडू कोणत्याही प्रकारच्या आमिषाला बोलणारा माणूस नाहीये. तो एक ॲग्रेसिव्ह आणि एक कणखर नेता आहे. तो आपल्याला हे चार हजार ते पाच हजार रुपये किंवा सहा हजार रुपये घेऊन आल्याशिवाय राहणार नाही. परंतु बच्चूभाऊ कडू यांची मानसिकता बघून त्यांना द्विधा अवस्थेमध्ये ठेवू शकतात की बाबा आम्ही कर्जमाफी करतोय, निधी कमी पडणार आहे, मग कर्जमाफी घ्या, संजय गांधी निराधारांना एकवीसशे रुपये करून घ्या किंवा थकीत अनुदान सध्या घ्या, एकवीसशे रुपये घ्या, अशा अनेक अडचणी येतील. आणि आपल्या सबस्क्रायबर सदस्यांनी सुद्धा एक चांगला अभ्यास, सूक्ष्म अभ्यास त्या ठिकाणी मांडला, कदाचित ते सुद्धा होऊ शकतं, शंभर टक्के नाही पण होऊ शकतं. कारण शक्य अशक्य सगळ्या गोष्टी आहेत, सरकारला जे वाटेल ते सरकार करणार आहे. परंतु बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून कुठेतरी हे अनुदान वाढलं गेलं पाहिजे यासाठी प्रयत्न असणार आहे. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांनी, बघा मी काय म्हणतो, सर्वांनी एक लाईक करायचंय, मात्र सर्वांनी लाईक करा. लाईक केल्याशिवाय हा जो व्हिडिओ आहे ही लोकांपर्यंत पोहोचणार नाही. नेमकी काय परिस्थिती आहे, बच्चूभाऊ कडू काय करतायत, सरकार काय करताय, सरकारच्या डोक्यात काय, बच्चूभाऊंच्या डोक्यात काय, हे आपल्या निराधार बांधवांना कळणार नाही. म्हणून सर्वांनी लाईक करायचंय आणि बच्चूभाऊ यांना शुभेच्छा म्हणून प्रत्येकाने एक मेसेज टाईप करायचा आहे. ज्या ज्या पद्धतीने तुम्हाला शुभेच्छा देता येईल त्या पद्धतीने शुभेच्छा द्या, कारण त्यांची ताकद हेच आपलं यश असणार आहे. कारण त्यांची ताकद जर शाबूत राहिली तर आपल्याला नक्कीच वाढीव अनुदान मिळणार, अन्यथा एकवीसशे रुपयेमध्ये आपल्याला समाधान मानून रिटर्न यावं लागणार आहे. अशा पद्धतीने एक छोटीशी आणि महत्त्वाची व्हिडिओ माहिती तुमच्यासमोर ठेवण्याच्या उद्देशाने या ठिकाणी आलोय. ही व्हिडिओ ही माहिती सर्वांना शेअर करा. धन्यवाद.